न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शाळा प्रवेशोत्सव दोन हजार पंचवीस सव्वीस दिनांक सोळा व तेवीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत शाळेत कार्यक्रम. चला शाळेत जाऊया. शिक्षण आनंददायी, गुणवत्तापूर्ण शिक्षण, भाकरीचे राष्ट्रीयत्वाचे. नियमित आरोग्य तपासणी, मोफत गणवेश, अवधात अनुदित मोफत पाठ्यपुस्तके, प्रशिक्षित शिक्षक, अपघात सानुग्रह अनुदान. या अनुषंगाने नाशिक जिल्ह्यातील चांदवड तालुका सोग्रस येथील जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा येथे शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थींसोबत शिक्षकांनी जनजागृती करण्यासाठी मिरवणूक काढण्यात आली. तसेच या कार्यक्रमाप्रसंगी गटशिक्षण अधिकारी आर आर बोडके, शिक्षण विस्तार अधिकारी खैरनार साहेब, सरपंच भास्कर गांगुर्डे, मुख्याध्यापक पुंजाराम पोपट जाधव, शोभा जाधव, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष गणेश बनकर, कैलास लोखंडे, संतोष जाधव, अर्जुन पवार, पंकज सूर्यवंशी, योगिता सातपुते, स्मिता पाटील, समस्त शिक्षक, शिक्षिका आणि विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. न्याय अन्याय न्यूज संपादक विजय तिजवीज, नवापूर.